नमस्कार मित्रांनो, अनेकदा कळत नकळत आपण अशा काही गोष्टी करतो ज्या इतरांना आकर्षित करतात. खास करून पुरुषांची ही सवय असते, ते उतावीळ असतात. त्यांना स्त्रियांसारखे एका जागी स्वस्थ बसता येत नाही, त्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याचदा वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, यातील काही गोष्टी स्त्रियांना पुरुषांकडे आकर्षित करतात? याबाबत फार कमी लोकांना माहीत आहे. पण मानवी स्वभावशास्त्रानुसार आपल्या काही सवयी किंवा काही गोष्टी ज्या आपल्या म आपल्याला स्पेशल वाटत नसतात पण दुसऱ्या व्यक्तींना वाटू शकतात. अशीच गोष्ट स्त्री आणि पुरुषांच्या बाबतीत होते. आज आम्ही या खास व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत की पुरुषांना आणि अशा सवयी ज्या स्त्रियांना खूप जास्त आवडतात, आकर्षित व इम्प्रेस करतात. अनेक स्त्रिया या गोष्टी बोलून दाखवणार नाहीत, पण तुमच्याप्रती असलेला त्यांच्या व्यवहारातून त्या तुमच्याकडे आकर्षित होत असतात हे आहे दिसून येईल. नंबर एक, चोरट्या नजरेने पाहणे. जेव्हा कोणताही पुरुष आपल्या पार्टनरकडे कधी कधी चोरट्या नजरेने पाहतो तेव्हा त्यातून तिच्याबद्दल त्याच्या म मनात सध्या काय सुरू आहे हे थेट दिसून येतं. आणि पण स्त्रियांना कधी कधी अशा प्रकारचे पाहणे आवडूसुद्धा शकतं. असे पाहणे पुरुषांना अधिक अट्रॅक्टिव्ह करतं असे मतसुद्धा अनेक स्त्रियांनी मांडले आहे. पुरुषांचा हा लुक प्रेमाचा असू शकतो किंवा या प्रकारचा आय कॉन्टॅक्ट स्त्रियांना त्या पुरुषाकडे मात्र खूप जास्त आकर्षित करतो. वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झालं आहे की अशा प्रकारे नजरेतून प्रेम वाढतं. नंबर दोन, इम्प्रेस करण्याचा प्रयत्न न करणे. आता तुम्ही म्हणाल की तर पूर्णपणे याउलट गोष्ट आहे. पुरुषांनी तर स्त्रियांना इम्प्रेस करायला हवं, पण प्रत्येक वेळी गरजेचे नाही. अनेक स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात तेव्हा पुरुष इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाहीत. नेहमी स्त्रियांच्या मागे लागणारे, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सतत काही ना काही करत असणारे पुरुष स्त्रियांना लाळ काहीसे लाळगोटे समजले जातात. पण याविरुद्ध असणारे पुरुष जेंटलमन समजले जातात आणि म्हणून अशा जेंटलमन असणाऱ्या पुरुषांकडे अधिक आकर्षित होतात स्त्रिया. नंबर तीन, ड्रेसिंग स्टाईल. पुरुषांमधील कोणतीही गोष्ट सर्वाधिक नोटीस करतात तर ती त्यांची ड्रेसिंग स्टाईल होय. जर एखादा पुरुष फॉर्मल क्लॉथमध्ये असेल तर त्यातून त्याच्या सिरियसनेस, पॉवर आणि अधिकारी वृत्ती दिसून येते. जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करणे जास्त पसंत करतात ते मस्तीखोर वाटतात आणि असे मजेशीर स्वभावाचे अस असतात असे समजले जाते. अशा प्रकारे प्रत्येक पुरुषांची एक विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल असते. स्त्रियांवर वेगवेगळी ती छाप देखील पाडते आणि त्यानुसार स्त्रिया पुरुषांकडे आकर्षित होत असतात. सेन्स ऑफ ह्युमर. नंबर चार, सेन्स ऑफ ह्युमर हा कोणत्याही पुरुषाच्या व्यक्तिमत्वामधील महत्त्वाचा पैलू मानला जातो. स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सतत कपाळावर आठ्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत ना त्यांना सतत खिदळत राहणारे आणि टाइमपास करणे असे पुरुष आवडत नाहीत. पुरुषांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर त्या शोधत असतात.
स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडीशी मस्करी करणारे असतील, मध्ये मध्ये हसवतील. नंबर पाच, इतरांची काळजी करणे. जे पुरुष इतरांची काळजी करतात, खास करून बाहेरच्या लोकांची, तर असे पुरुष स्त्रियांना जास्त आकर्षित करतात. असे पुरुष मनाने खूप चांगले असतात असा त्यांचा समज होतो आणि कोणत्याही मुलीला असाच दयाळू आणि प्रेमळ जोडीदार हवा असतो. त्यामुळे सतत इतरांची काळजी करणारे, आपल्या शत्रूला सुद्धा वेळ पडली तर मदत करायला धावणारे, कोणी अपमान केला तर त्याच्याबद्दल जास्तच राग मनात न ठेवणारे आणि वेळप्रसंगी सर्वांना सहाय्य करणारे पुरुष स्त्रियांना लगेच मनात घर करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.